New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
लोकसभेसाठी इंडिया आघाडीकडून जो उमेदवार दिला जाईल तो उमेदवार ताकदीने निवडून आणण्याचा निर्णय इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेण्यात आलाय. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील इचलकरंजी, तारदाळ, खोतवाडी, चंदूर, कोरोची, कबनूर या गावातील कार्यकर्त्यांची बैठक काँग्रेस कमिटीमध्ये घेण्यात आली आहे. आमदार आणि खासदार यांनी शहराच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केले आहे. पाणी, वस्त्रोद्योग आदी प्रश्न प्रलंबित ठेवले आहेत. नाराजीचा फायदा घेऊन इंडिया आघाडीतून जो उमेदवार दिला जाईल त्याला उमेदवाराला सर्वांनी एकत्र ताकद लावून निवडून आणण्याचा निर्णय घेण्यात आलाय. काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर म्हणाले, नरेंद्र मोदी यांनी देशाची अर्थव्यवस्था अडचणीत आहे. देशात बेरोजगारी वाढली असून युवकांच्या हाताला काम नाही. पंतप्रधान हुकुमशाही पद्धतीने देशाचा कारभार करीत आहेत. घटनात्मक संस्थांचा गैरवापर केला जात आहे. पुन्हा ते निवडून आल्यास देशात निवडणूकच होतील की नाही अशी शंका आहे. त्याची सुरुवात या निवडणुकीपासून करून आपला उमेदवार निवडून आणूया. मदन कारंडे, दत्ता माने, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, महादेव गौंड, सयाजी चव्हाण, शिवाजी साळुंके, सुनील बारवाडे आदींची भाषणे झाली. स्वागत बाबासाहेब कोतवाल यांनी केले. यावेळी उदयसिंह पाटील, इक्बाल कलावंत, सदा मलबादे आदी उपस्थित होते. नितीन जांभळे यांनी प्रास्ताविक केले. प्रमोद खुडे यांनी सूत्रसंचालन केले.
सगळ्या राज्यापासून सगळ्या देशात एकतर्फी कमिशन गोळा करून पैशाच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हा आम्हाला सर्वसामान्य लोकांना पैशाचा लोभ दाखवून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची निवडणूक लढायची अशा पद्धतीचा संकेत आहे. खरी लोकशाही कशा पद्धतीने असले पाहिजे? देशात ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डेमोक्रेसी या ठिकाणी केल्या, लोकांनी लोकांच्या करता लोकांच्या करिता जे राज्य चालू लोकांच्या करून त्या ठिकाणी राज्य चालवलं पाहिजे, हे या ठिकाणी नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून हे सरकार अत्यंत चाणाक्षपणाने त्या ठिकाणी काम करत आहे.